नमस्कार. सिनेविश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. एका सुप्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेत्याचे वयाच्या बहात्तरव्या वर्षी निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेता मोहम्मद बकरी यांचे वयाच्या बहात्तरव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. मोहम्मद बकरी यांनी आपल्या कारकिर्दीत अरब आणि हिब्रू या दोन्ही भाषांमध्ये काम केले होते. मिळालेल्या माहितीनुसार बकरी यांना दोन हजार तीन साली रिलीज झालेल्या जेनिन जेनिन या डॉक्युमेंटरीमध्ये प्रसिद्धी मिळाली होती. या डॉक्युमेंटरीचे दिग्दर्शन त्यांनी स्वतःच केले होते. मोहम्मद बकरी यांच्या निधनाची बातमी पसरताच चाहत्यांनी शोक व्यक्त केला आहे. तसेच त्यांच्या अभिनयाचं प्रेक्षक वर्गाकडून कौतुक देखील करण्यात आले. त्यांचे निधन हृदय आणि फुफ्फुसांच्या गंभीर आजारामुळे झाले आहे. मोहम्मद बकरी यांनी त्यांच्या कारकिर्दीत विविध पैलूंचे चित्रण करून असंख्य चित्रपटाची निर्मिती केली होती. तसेच अभिनय देखील केला. त्यांच्या अशा अचानक मृत्यूने सिनेविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या वायन मराठी न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी वायन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.